नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आली बघा एकदाच पाणीपुरी खायला. बदाम शेक प्यायचा होता पण आता थंडी आहे. दिवसा जर आली असती तर पिली असती. लय कष्ट अन लय जरा माझी मेहनत घेतली इथं येण्यासाठी. सगळ्यांना घेऊन आली आहे बघा. जावाला आणलंय, पोरासने आणलंय, सगळ्यासने आणलंय बघा. हा पाणीपुरीचा गाडा दाखवा म्हणायचं. हो, पाणीपुरी खायची आहे बघा अनुला. पुरी पाणी खायची. लय झटपटीचं आवरलं म्हणजे लय कालपासून तुम्हाला सांगते, कालपासून मागं लागली होती. शेवटी आता माझा प्रयत्न यशस्वी झाला म्हणायला लागला. काय काय खाया भेटणार पण भेटतंय ना. पण सगळ्यांच्या तोंडावर इथं बारा वाजले ते. आणलंय एवढं कष्टानं, एवढं मेहनत करून जावं ना, म्हणून खुश काय कोण नाही ते. सगळ्याच तोंडावर बारा वाजले ते बघा. आहे का कुठं आनंद? फक्त अनुचा आणि माझाच तेवढा कालवा चालू आहे. ती मोर खुर्ची खुर्ची घेऊन ये वर. कुठं कोण येईल? बस. हाय असंच आवरलं सगळं, कपडे बिपडे कोण नाही ते फक्त आणून तेवढी बघा चेंज केले ते मनानं वाटतं. आणि सगळी जर हाय असे आले ती उठून. मी घरी दुसरा बेत केलता पण ते झाकून तसंच ठेवलं. जायचंय म्हणलं का संधी कशाला सोडायला, पुन्हा पुन्हा संधी भेटते अशी. म्हणून बघा सगळं जिथल्या इथं सोडून आली आहे. म्हणजे मी घरी बेत करायला लागली होती, शेंगदाण्याच्या पोळ्याला कूट वाटून ठेवलं होतं, पीठ मळून ठेवलं होतं, तसंच झाकून ठेवलं फ्रीज मध्ये. आणि लगेच इकडं सुटली बघा पाणीपुरी. अजून तयार होत नाही पिलटा, सात प्लेटा मागवल्या त्या. नवऱ्याला काय खायचं नाही त्यामुळे नाही मागवलं. आणूच तर तिथं किती मोठा कालवा केलाय, कस तर आली आपली आनंदच आहे तरी बी माझी. हम्म? फुली पाणी खायची बरं, ह्या आहे ते पाणीपुरी दिसले का? महालक्ष्मी भेळ धरा. तिला राहू दे, तिला मी चारते तिकडे ती बापूला. तुझंच आहे सेपरेट, हे सेपरेट पाहिजे. बसतंय का तोंडात पण त्या? ह्याला खाया बी येत नाही, आपण तोंडात बी बसत नाही. मी खाती आता इकडं बघ. जवळ घे की त्याची खुर्ची तुझ्या जवळ. हा बघ, पाणी सांग. हा तिखट लागतंय का? हा तिखट लागतंय म्हणते.
आता. की तिखट केलंय, जास्त तिखट नका टाकू. हा पोरात कमी तिखट करा. मला तर अर्ध खायचं की पूर्णच खावं लागतं. तिखट नाही बरं का, तिला कसं काय लागतंय, छान लागतंय म्हणते आता. असं चमच्यानं खायची असते, आपण पुरी घ्यायची खायची. खावा की एक प्लेट. अहो खावा, अहो खावा, खावा तर कोण म्हणतंय का? मी म्हणते तरी.
लय कंजेस्टेड वाटतं, कंजेस्टेड वाटतं इकडे बाजूला.
छान आहे, छान आहे ना? ह्याच्यात पाणी आहे. या सगळीजण पाणीपुरी खायला बघा, स्पेशल पाणीपुरी आहे. तुम्हाला नाही म्हणत मी, तिथं म्हणते माझ्या भावा बहिणी. यमी यमी आहे आणू, यमी आहे म्हणते, यमी आहे. कसं आहे? यमी आहे का? छान आहे म्हणायचं ना, छान आहे म्हणायचं, छान. खाऊ का यातलं? तुला एवढं जमतंय का एवढं? दोन पाणीपुरी खाल्ल्या, तृप्त झाली इथंच मी. म्हणजे किती इच्छा होती बघा खायची. जावा लागली हो काय इच्छा होती माझी खायची हो. आहे का चांगली का? आणली का पाणीपुरी खायला? हा अगं बोल की तर दोन शब्द मग. हौसन आणलंय मी, हौसन मी आणलंय जावला. आणि जावं मात्र की माझा आभार सुद्धा मानाय तयार नाही. आभार मानावतं, कुणी नाही केलं ते जावं करून दाखवलं असं म्हणावं. जरा मला आनंद होतो.
काय घेतली
नको मला.
दोन घे दोन. अगं घे,
मी तुझ्यासाठी आले, मी येत नव्हती.
माझ्यासाठी आली म्हणते, मी तिच्यासाठी आली या आणि ती म्हणते तुझ्यासाठी आली या. हिने गाडी बिडी चालवत आणलं का मला? जरा अगं तुझ्या तुझ्या नवऱ्याने नेलं नाही बदाम शेक धर की अगं.
बस का? नको मला, नको.
आठ रोज झाले नवऱ्याच्या मागे लागली होती मला, आटपाडीला न्यान, मला दिघंचीला न्यान, बदाम शेक पाजार, पाणीपुरी चारा. मी आणली तर खाया तयार नाही आता. हा गे अगं दिसू दे सगळ्यासनी जावं किती प्रेम आहे माझं.
खाल्ले खाल्ले. नको नको, जावं वाटतं नको.
बघा मित्रांनो, माझं लय जावं प्रेम आहे, पण जाऊ की माझा मानच करत नाही. अगं धर, अगं धर. अरे बापू तसं खायचं नसतं. बापू बघा आमचा काय करतोय. त्याला चमचा नाही आणला.
आपण बसून
हा पितो पाणी कुठल्या ह्यातल्या पाण्याचं. कुणा कुणाला आवडते पाणीपुरी सांगा, आणि आम्ही हिता इथं वरच या. पुन्हा घरी गेलो काय येऊन उपयोग आहे. इथं आहे पाणीपुरीच्या गाड्या पिस्तवर या, म्हणजे सगळ्याला खाऊ घालतो. तुम्हाला या की मग पाणीपुरी या मग दमा ना, हात काढ तोंडातला. विरघळून गेल्या, विरघळी नाही का मग ते चमचा ना सांगशील बाई तू. अनुचं एक यापच आहे. कशाला ते हा
आणखी
घेतले सांड
आणखी पोटभर जेवण आले मी, जेवण करून आले. आणखी मी चालते का तुला?
तिच्या हातापाशी मोहर धरायला तोंडात
बर हा.
विरघळायला लागलंय बघा सगळं.
या मित्रांनो पाणीपुरी खायला, माझी तर झाली बघा खाऊन.
तिखट, आंबट, गोड मस्त आहे. हा, क्वालिटी बी चांगली आहे पाणीपुरीची. अजून काय काय भेटतंय कोणाला ठाऊक इथं. भेळ बी आहे, खायचे भेळ. या सगळीजण भेळ आहे, पाणीपुरी आहे खायला. मस्त आहे बघा इथं. वातावरण बी चांगलं आहे व खायासाठी.
खा मी. ए, दुसरं काय खायचंय का? मी देते.
हम्म
दुसरं काय खायचंय का? मी देते.
नको नको, तुला खा म्हणलं हे खायचे, हे खा की.
तुला खायचं का? मी देते.
हे असं आहे बघा, ज्याच्यासाठी जावं करायला ते म्हणतंय माझंच खरं.
खा गे बरे.
अंगावर सांड नका, नीट प्लेट कट बघायचं मोठं. भेळ आहे, दहीपुरी आहे, पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे आणि दाबेली आहे.
दाबेली कसली?
काय माहिती कसले, पण हाय इथं.
हा, पोट भरतोय. हे खा गं पुरी.
तर लोक येतात ते आवर्जून खायला. आपण आलो तर काय बिघडते, बरोबर आहे का?
दूधवाले.
नीट खा मोना. पाय नीट ठेव की मोर.
हा, मला असं काय कोणी चुकीच्या कमेंट कर नका बरं का, गप्पा गप्पा खाते म्हणून. मी सगळ्यांना बोलवलं होतं खायला, नवऱ्याला सुद्धा बोलवलं होतं. मी खाते म्हणून तिकडं नजर करतात बघाय नको तिच्या तोंडाकडे म्हणून. असं चालू आहे. सगळ्यांना बोलवते, नंतर मी खाते.
इधर
नाही तिला धरता येणार
नाही तर
तुमचे रील्स असतात ना?
मी तिथं चालू आहे दोघा व्हिडिओ चालू आहे आता ब्लॉग.
हा,
हाय.
मी यांना इंस्टावर बघितलं डायरेक्ट असं.
मी तुम्हाला लय फॉलो करतोय. मी पण आता उतरल्या उतरल्या बघितलं.
होय, thank you
<laughs> तुम्ही दोघी पण दिसताय ना. तुमची भांडणं मिटली का?
thank you. मिटली ना जावायला पाणीपुरी खाय आणली आता.
बरोबर. हाय.
पाणीपुरी खायला का?
हो, पाणी. हो. चालेल. भारी ब्लॉग बनवता तुम्ही.
Thank you thank you.
हो हो. <laughs> तुमचं गाव जवळच आहे का इथं कुठं?
हम्म, जवळच आहे, दहा किलोमीटर.
व्हिडिओ भारी असतो.
होय होय, व्हिडिओ चांगले असतात. मी तर कंटिन्यू फॉलो करतोय दोघां दोघींच्या पण आयडीला.
कुठलं गाव तुमचं?
मी मस म्हसवडचा आहे.
मस्त वाटतंय.
हम्म.
एवढं लांब खायला आलाय का?
नाही, इथं राहायला असतो. ओके, चला.